एकोणावीसशे पासष्टला अमेरिकेनं भारताला आम्ही तुम्हाला जे धान्य पुरवतो, विशेषतः गहू, ते पुरवणं बंद करू अशी धमकी दिली. तत्कालीन भारताचे पंतप्रधान सन्माननीय लाल बहादूर शास्त्रीजींनी तमाम देशवासियांना एक वेळ उपवाशी राहण्याचं आव्हान केलं. परंतु हे आव्हान करण्यापूर्वी शास्त्रीजींनी आपल्या घरात ते आधी राबवलं. आपली मुलं आधी उपाशी राहू शकतात का हे पाहिलं. आपली मुलं उपाशी राहू शकतात हे शास्त्रीजींना कळाल्यानंतरच शास्त्रीजींनी तमाम देशवासियांना एक वेळ उपवाशी राहण्याचं आव्हान केलं. शास्त्रीजी देशाचे पंतप्रधान झाले. त्यांच्या पत्नी त्यांना म्हणाल्या, आता तुम्ही देशाचे पंतप्रधान झालात, आता नवीन कपडे खरेदी करा. त्यावर शास्त्रीजी म्हटले, देशातला बहुतांश शेतकरी हा असाच धोतर, असाच पोशाख परिधान करतो, मीही तसाच राहील. आज शास्त्रीजींची एवढी आठवण का? आज शास्त्रीजींची जयंती किंवा पुण्यतिथी आहे का? तर अजिबात नाही. आज ना शास्त्रीजींची जयंती आहे ना पुण्यतिथी. आज शास्त्रीजींची आठवण येण्याचं कारण आहे आजच्या वृत्तपत्रातल्या पहिल्याच पानावर असणारी पहिलीच ही बातमी. त्याचं झालं असं, मुंबईत राज्य आणि संसद विधिमंडळातील अंदाज समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांची दोन दिवसीय एक राष्ट्रीय परिषद मुंबईत आयोजित करण्यात आली होती. आता तुम्ही म्हणाल, ही परिषद, ही जी समिती, अंदाज समिती, ही नेमकं काम काय करते? तर ही जी अंदाज समिती, ही समिती अर्थसंकल्पातील तरतुदींचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही समिती ज्या काटकसरीच्या शिफारशी आहेत त्या करण्याची जबाबदारी या अंदाज समितीवर असते. आता अशी ही काटकसरीच्या शिफारसी करणारी समिती महाराष्ट्रात आली म्हटल्यावर काटकसर करणाऱ्या महाराष्ट्र सरकारला यांचा पाहुणचार करणं तर क्रमप्राप्तच आहे. हो, आपलं सरकार अत्यंत काटकसरी. आता तुम्ही म्हणाल कसं काय, तर पुढच्या अवघ्या काही क्षणात आपलं सरकार कसं आणि किती काटकसरी आहे मी सांगू शकते. महाराष्ट्रात साधारण सहा महिन्यापासून श्रावणबाळ योजना किंवा संजय गांधी निराधार योजनेचा एक रुपयाही मदत सामान्य निराधार वृद्ध व्यक्तींना झालेली नाहीये. मला सांगा, महाराष्ट्र सरकार किती काटकसरी. गेल्या काही महिन्यापासून शिवभोजन थाळीला महाराष्ट्र सरकार निधी उपलब्ध करून देत नाही असं ऐकलं. मला सांगा, आपलं महाराष्ट्र सरकार किती काटकसरी आहे. लाडक्या बहीण योजनेला निधी मिळण्यासाठी आदिवासी विभागातला निधी तिकडे वळवला जातो. आपलं सरकार किती काटकसरी आहे. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात प्रचंड अवकाळी पावसानं थैमान घातलं. शेतकऱ्यानं बांधावर जाऊन चिखलात टाहो फोडला, उभ्या पिकाचं चिखल झालं. शेतकऱ्याला एक दमडीचीही मदत सरकारनं दिली नाही. मला सांगा, आपलं सरकार किती काटकसरी. असं हे काटकसरी सरकारनं अंदाज समितीतल्या साधारण सहाशे प्रमुख पाहुण्यांसाठी एक मेजवानी आयोजित केली होती. पाचशे पन्नास रुपये प्रति ताटाचं भाडं असणाऱ्या ताटात प्रति व्यक्ती चार हजार रुपयाची पंचपक्वान्न आयोजित करण्यात आली होती. खरं तर तमाम महाराष्ट्राच्या जनतेनं सरकारचे मनापासून आभार मानले पाहिजे. अहो, असं काय करतात? चांदीच्या ताटात जेवण देऊन सरकारनं दिलं, सोन्याच्या ताटात देण्याऐवजी महाराष्ट्र सरकार किती काटकसरी आहे.
चार हजार रुपयाचं प्रतिव्यक्ती जेवण. फडणवीस साहेब, त्या ताटात ज्यानं पिकवलेलं अन्न तुम्ही खात होतात ना, खासदार आमदार खात होतीत ना, साधारण मला असं वाटतं त्यावेळी महाराष्ट्रात कदाचित एक दोन शेतकरी फासावर लटकत असतील. त्यानं पिकवलं तो फासावर लटकतोय आणि तुम्ही मात्र त्यानं पिकवलेलं अन्न मिटक्या मारत खात होतात. फडणवीस साहेब, आज महाराष्ट्रात शेतकऱ्यानं पिकवलेल्या सोयाबीनला प्रति क्विंटल साडेतीन ते चार हजार रुपये भाव आहे आणि एका आमदार खासदाराच्या एका वेळेच्या जेवणावर तुम्ही साडेचार हजार रुपये खर्च करतायत. सांगा, शेतकरी कसा बलवान आणि समृद्ध होईल? फडणवीस साहेब, आपल्या पक्षातले माननीय प्रवीण दरेकर साहेब म्हणतात, विरोधक कशावरही बोलतात, महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत, विरोधक नॉन इश्यूला इश्यू करतात. दरेकर साहेब, नॉन इश्यूला इश्यू करणं हा खरा प्रश्न नाहीये हो. महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत. चुकीच्या गोष्टींवर पैसा खर्च केला जातोय, महत्वाच्या गोष्टींकडे पैसा खर्च केला जात नाहीये, हा खरं तर महत्वाचा प्रश्न आहे. खर तर चार हजार रुपये एका वेळचं जेवण तुम्ही केलं, साडेचार हजार रुपयाचं एका वेळचं तुम्ही जेवण केलं. फडणवीस साहेब, त्यावेळी जे आमदार खासदार बसले होते त्यांना आपला भारताचा हंगर इंडेक्स मधला आपण किती क्रमांकावर आहोत याची आकडेवारी साधारण माहिती आहे ना? असो, फडणवीस साहेब, आपण म्हणालात की योग्य वेळ आली की महाराष्ट्र सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करेल. एका आमदार खासदाराच्या एका वेळेच्या जेवणावर जर साडेचार हजार रुपये खर्च होत असेल तर शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची योग्य वेळ कधी येईल हे तुम्हालाच ठाऊक. जय हिंद, जय महाराष्ट्र.